नमस्कार, आपण पाहत आहात Tufan kranti news.
आणि व्यासपीठासमोर स्थानापन्न असणारा लाल वादळ मित्र हो, आम्ही ओरिजिनल कार्यकर्ते बापूंचे. मला पंचायत समिती चिकमहूद गणातून आबासाहेब होते त्यावेळेला काँग्रेस पक्षातून उमेदवारी दिली होती. काँग्रेस पक्षातून उमेदवारी दिली असताना बापूंचे पुतणे सागर पाटील हे एखतपूर गटातून उभे होते. निवडणूक चुरशीची लागलेली होती. पंचायत समिती गण गणामध्ये चिकमहूद गावावर आमची भिस्त होती. मित्र हो, मी निवडणूक जिंकण्याच्या टप्प्यामध्ये होतो. मी ओरिजिनल हाडामासाचा कार्यकर्ता आहे. जिथे मी काम करतो जीवाभावानं करतो मित्रांनो. ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे. आम्हाला स्टेज लागत नाही, कारण बाबासाहेबांच्या आदेशाप्रमाणे सुद्धा त्यांनी मला, मी आवर्जून त्यांचा उल्लेख थोड्या वेळात करतो, दहा मिनिटाच्या टायमिंग मध्ये उरकतो, कृपया कोणी वडू नका. आम्ही वडण्यामुळे ते अकोल्याच्या सभेतनं निघून गेलो. सांगितलं त्यांना जोरात वडू नका, पॅन्ट फेटल राहू. पण प्रेम आहे बाबासाहेबांवर आमचं, थांबणार नाही तेवीस तारखेशिवाय आम्ही कोणच. मित्र हो, पंचायत समितीच्या माझ्या त्या निवडणुकीमध्ये अंधारी रात्र होती. मी आलेलो बापूंना माहित नव्हतं. बापूंचं दर्शन घ्यायचं आणि आता बापूंना एकच सांगायचं, मला गाव तेवढं बापू चांगलं लेवलमध्ये करून द्या. बापूंची एका महत्वाच्या माणसाबरोबर चर्चा चालू होती मित्रांनो त्यावेळी. आम्ही सागर पाटीलला निवडून आणण्याच्या नादात आहोत आणि हे सरगराचं पिल्लू तेवढं अजिबात निवडून येऊ देऊ नका कोणी. कशासाठी? भिंतीच्या आडनं ऐकलो, परत आलो, संघर्ष केलो, थोडक्या मतात पडलो मित्रांनो, तिथंच सोडलं बापू. मी एकट्यानं नाही, अतुल मालक आहेत त्यांचे. अतुल मालकांवर काय झालं? अनेक जण आहेत असे बापू निवडून आले, का जवळच्या प्रामाणिक कार्यकर्त्याला सगळ्यात अगोदर डिलीट करतात आपल्या यादीतून. तिथं शिक्षक जाऊ द्या, व्यापारी वर्ग जाऊ द्या, त्यांच्या ऑफिसच्या समोर जर गेला तर सगळ्यात अगोदर त्यांना सांगण्यात येतं, मिनी आमदार यांना पहिल्यांदा भेटा, रफिक साहेबांना पहिल्यांदा भेटा, अपॉइंटमेंट घ्या आणि मग या. वैतागलाय तालुका ह्याला. मित्र हो, मी या निवडणुकीमध्ये सगळ्यात अगोदर निळ्या झेंड्याला जय भीम करतो मित्रांनो, आणि हिरव्या झेंड्याला सलाम अलैकुम करतो मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की आपल्या डॉक्टर साहेबांच्या निवडणुकीमध्ये या शहरातले तरुणांच्या जीवावर राज्य करणारे सन्माननीय ऍडव्होकेट अक्षयदादा बनसोडे यांनी बाबा बाबासाहेबांच्या हाकेला साथ दिली. त्याचबरोबर दलित दलित चळवळीतले नेते बापूसाहेब ठोकळे यांनीही त्याला अनुमोदन दिलं. आणि त्याचबरोबर प्रशांत धनवजीर साहेब त्यांचं बी मानावं तेवढा आभार कमी आहे. सगळेजण दलित चळवळीतले काम करते, शेका पक्षाचे आहेतच. आता चार्जिंग काय करायचं आपल्याला, कुणी विकास केला, कुणी काय केलं, पेक्षा आता निवडणुकीत काय करायचंय ते सगळ्यांनी लक्षात घ्या. मी या सगळ्यांना धन्यवाद देतो मित्र हो. आणि सगळ्यात जास्त आणखी आपला आभार मानण्यासारखा एक माणूस आहे, तळागाळात सगळ्यापर्यंत शेतकरी कामगार पक्ष ज्यांनी पोहोचवण्याचं काम केलं, महोदगावचा महोदगावचे प्रसिद्धी प्रमुख चंद्रकांत सरतापे यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. अरे घरी अन्न नाही खायला तरी सुद्धा नसा नसामध्ये आवाज आहे लाल बावटा, नसा नसामध्ये. मित्र हो, ही निवडणूक लागल्यानंतर माझ्या ऑफिसला शहाजी बापूंच्या विचाराचा एक कार्यकर्ता आलेला होता. त्याचं काम होतं तहसील कार्यालयात. साहेब तुमच्याकडनं काम होत नसेल तर मी बापूंकडनं फोन लावू का म्हणला. काय हरकत नाही म्हणलो, माझ्या पक्षकाराचं काम होते, मला आनंद आहे, पक्ष पार्टीमध्ये आणायचं काहीच कारण नाही. त्यानं फोन लावला, लाऊड आवाज कर म्हणलं, लाऊड आवाज कर. त्यानं लाऊड आवाज केला, माझं एक काम आहे तहसीलमध्ये. हा बोला. माझं काम आहे फक्त तहसीलदारला तुम्ही फोन करायचा एका कामासाठी.
पंचवीस हजार रुपये लागतील. फुकट काम करणार नाही, फुकट निवडून दिलेलं नाही, पंचवीस हजार रुपये लागतील. आम्ही काय उगाचच बसलेलो नाही. तरी तो बिचारा, त्याला जरूरत होती. मी सांगत होतो त्याला समजावून, हे काम हित नाही होत, तू नको लाव फोन. तरी त्यानं लावला. आणि मित्र हो, विशेष म्हणजे ते पैसे पण त्यानं दिले, पैसे दिले. फोन लावला तहसीलदार यांना आणि त्याच्या समोरच तो मला पुन्हा सांगत आला, त्याच्या समोरच समोरच तहसीलदार यांनी सांगितलं, माझ्या अखत्यारीतलं काम नाही, हे जिल्हाधिकाऱ्यांच्या अखत्यारीतलं काम आहे. पंचवीस हजार गायब. आला ना रडत तो, आणि तिथं आला आणि एकच म्हणला, डॉक्टर बाबासाहेब देशमुख जिंदाबाद. मित्र हो, तालुक्यामध्ये पाच वर्षामध्ये काय झालं त्यांनी सांगतात स्वतःच्या सभेमध्ये की दोन वर्षामध्ये मला काय करता आलं नाही, उद्धव ठाकरेंनी अमुक केलं, तेमुक केलं वगैरे वगैरे वगैरे. राहिलेल्या तीन वर्षामध्ये मी ही स्कीम आणली, मी ही योजना आणली, ते आणलं, ते आणलं, ते आणलं, काही आणलेलं नाही मित्रांनो, काही आणलेलं नाही. तुम्ही यातून तुमच्या बगल बच्चांचा विकास केलेला आहे. भ्रष्टाचार म्हणे लय झाला पूर्वी. बघा तुम्ही भ्रष्टाचाराची तुलना सुद्धा करत असताना दिलसे मनापासून करा मित्रांनो. पंचावन्न वर्षाचे आमदार आहेत, त्यांची इस्टेट काय सांगोला तालुक्यामध्ये एक लाकडी खुर्ची मित्रांनो, एक लाकडी खुर्ची. आणि जे पाच वर्ष मांजराच्या नशिबानं शिकत उठलंय गेल्या वेळेला, त्या पाच वर्षामध्ये काय आहे बघतोय आपण, मी बोलायची गरज नाही. लबाड कोण बोलते, लबाड कोण बोलते बघा तुम्ही. तर मित्र हो, सांगायचं तात्पर्य असं आहे, निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये आहे. सगळ्यांना अनाभाका शकता, तुझं ही देतो, तुझं ती देतो चालू आहे. परंतु सगळ्यांना विनंती आहे की पाचशे हजार रुपये लक्ष्मीवर कुणी सुद्धा मोठं होत नाही. तुमच्या अनाभाका घेतल्या जातेल्या, शपथा घेतल्या जातेल्या, जे पैसे तुम्हाला देतील त्यांनी त्यांचं वचन त्यांच्या नेत्यांसोबत पाळलंय का नीट अभ्यास करा. ती लक्ष्मी घेताना पण तुम्ही डोळं झाका, घ्या, सोडू नका, आपलं जायचं, अजिबात सोडायचं नाही. कारण ह्यांना संपवायचं तर चारी बाजूला संपवायचं आपल्याला मित्र. त्यामुळं लक्ष्मी घेत असताना डोळं झाका आणि डोळं झाकून ईश्वराला स्मरून म्हणा, डॉक्टर बाबासाहेब जिंदाबाद.
डॉक्टर साहेबांसाठी घ्या, दुसऱ्या मतासाठी ते वापरा. तर जाता जाता पाण्याच्या नळ्या आमच्या भागात येऊन पडल्या. त्या पाण्याच्या लगा दोन दिवसावर निवडणूक आली, पाण्याच्या नळ्या आता त्याची चारीबिरी काही काढलेलं नाही. नळ्या इथे दहा इंचीच्या, दहा इंची, दहा इंची शेतीच्या पाण्याला, शेतीला पाणी, दहा इंची पाईप चौदा गावांना पाणी. जल्लोष झाला, वरात निघाली, मिरवणूक निघाली. एक म्हातारं काय म्हणलं माहितीये का, कट्ट्यावर गप्पा मारत बसलेलं, याड लागले बापूला, म्हणलं याड लागले. असलं पाणी बिणी काय येत नसतं. पाणी आणलंय सांगोला तालुक्याला डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर आबा आबासाहेबांनी आणलेलं आहे. शेवटी तुम्हाला विनंती करतो, मित्र हो, करारा जवाब मिलेगा सभी की ओर से, करारा जवाब. सगळ्याला विनंती आहे, हे भगवा वादळ आहे, सॉरी एक लाल वादळ आहे, म्हणून निकिता साहेब तुम्ही जरा सावरून बसा. मी काय म्हणतोय ते नीट ऐका. तुम्ही प्रचार तालुकाभर केलाय, तुम्ही सुविद्य पत्नी आहात डॉक्टर साहेबांचे, तुम्ही आमदारकी त्यांना मागून घेतलेली आहे. ही सगळं वराड आलंय पुढं, आमदारकी घेऊन आलंय डॉक्टर साहेबांच्या शंभर टक्के पदरात आहे. सवत येणार आहे तुम्हाला आमदारकीचं सवत. त्याच्यामुळं सांगोला तालुका सुजलाम सुफलाम करायचा असेल, सांगोला तालुक्यामध्ये शांतता आणि सुव्यवस्था नांदायची असेल तर आपले उमेदवार आहेत डॉक्टर बाबासाहेब देशमुख, त्यांच्या नावापुढचं चिन्ह आहे शिट्टी, शिट्टीच्या पुढचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.